Republican Party of India Athawale गटाचे संगमनेर शहराध्यक्ष कैलासभाऊ कासार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी धूमधडाक्यात साजरा करण्यात आलाय. यावेळी त्यांच्या मित्रपरिवारांना त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कोरोना संकटाच्या काळात दिवस रात्र एक करून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रुग्णांना दिवस रात्र भेटत होते. त्यांची जेवणाची व्यवस्था करीत होते. प्रत्येक वाड्यावर जाऊन अन्नधान्य किट वाटप केले. वेळप्रसंगी जेवणाचे डबे देखील घरोघरी स्वतः पोहोच करत होते. तहसीलदारांना कोरोनाची लागण झाली असताना स्वतः त्यांना घेऊन त्यांनी दवाखान्यात दाखल केलं आणि पुढील उपचारासाठी पुण्यालाही पाठवलं होतं. डॉक्टरांनी त्यांना सुद्धा ॲडमिट व्हायला सांगितलं, मात्र मात्र त्यांनी ॲडमिट न होता रुग्णांची सेवा करीत राहिले. कुणाचीही महसूलचे अगर पोलीस स्टेशन, रेशन कार्ड, जातीचे दाखले किंवा शासकीय काम असो, कासार यांनी विनाशुल्क ते कामं करून दिली आहेत. त्यांना कुणाचाही फोन आला, कोणी संकटात सापडलं तरीही वेळेचा विचार न करता ते स्वतः त्या ठिकाणी हजर होतात आणि होईल तेवढी मदत करतात. दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कोणाचंही चुकीचं काम होणार नाही याचीही ते काळजी घेतात. कार्यकर्त्यांना नेहमी योग्य दिशा दाखवत असतात. आपला कार्यकर्ता कधी अडचणीत येऊ नये याचीही ते पुरेपूर काळजी घेताना दिसून येतात. म्हणूनच त्यांच्या पाठीमागे मोठ्या संख्येनं तरुण वर्ग उपस्थित आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी संगमनेर शहरातून, तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून नेते मंडळी, कार्यकर्त्यांनी संगमनेरला दाखल होत त्यांचं अभिष्ट चिंतन केलं. Republican Party of India Athawale या पक्षाच्या माध्यमातून संगमनेर शहरामध्ये अनेक गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी समाज बांधवांना न्याय मिळवून देण्याचं काम ते करीत असून महायुतीचे उमेदवार आमदार अमोल खताळ यांच्या विजयामध्ये देखील त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या माध्यमातून मोठी तरुणांची फळी निर्माण झाली आहे. कैलास कासार यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधत सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. दिवसभर त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं शहर तालुक्यात धुमधडाक्यात वाढदिवस साजरा झाला. त्यात गणेशनगर येथील किंग्ज हेल्थ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं तसेच परबत परिवाराच्या वतीनं कैलास कासार यांचा वाढदिवस केक कापून साजरा झाला. आरपीआयचे तालुकाध्यक्ष आशिष शेळके आणि मित्रपरिवाराच्या वतीनं तसेच कासार यांच्या नातेवाईकांच्या वतीनं सत्कार करत केक कापून अभिष्ट चिंतन झालं. नवीन नगर रोड, बसस्थानक, जय जवान चौक, कृष्णा गार्डन शहरातील विविध भागांमध्ये देखील मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आलाय.
आमचे मित्र कैलास भाऊ कासार, आर पी I शहराध्यक्ष, आठवले गट यांच्या वाढदिवसानिमित्त किंग हेल्थ क्लब परिवार तसेच परबत परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि पुढील कार्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आपले किंग्ज हिल क्लबचे सदस्य माननीय श्री कासार साहेब यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.